Hello, welcome to my channel me ani aai. तर तुम्हाला आज एका यूट्यूबरची गोष्ट सांगते मी. ती यूट्यूबर म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तिचं 4 दिवस माहेरी राहणं राहते आणि 4 दिवस सासरी राहणं राहते. काही असो, तिला मुलं बाळ नाही आहे, 7-8 वर्ष झालेले आहे लग्नाला. तर आपलं थॉटचं चॅनल असल्याकारणानं आपण त्या विषयावर थॉट पण देतो असतो आणि आपली जर्नी पण सांगत असतो त्यांना. तर तुम्हाला तर काय होते ना की त्या मुलीचा नवरा कधी म्हणतो मी मुंबईला राहतो, कधी म्हणतो मी पुण्याला राहतो आहे. एक दिवस तिथे राहतो, एक दिवस इकडे राहतो आई वडिलांकडे, आणि ती पण सासरी राहते. तिला करमत नाही, मग ती काय करते, आपल्या आईकडे येऊन जाते. 4-8 दिवस इथे राहते, 15 दिवस राहते, कधी कधी तर असं होते की महिनाभर राहते ती. आणि तो नवरा आला की मग तिला घ्यायला येतो. आता ती सांगते स्वतःच्या व्हिडिओमध्ये, ती स्वतः सांगते, कारण आपल्यालाही तिच्या घरी आपण काही जाऊन बघत नाहीत, आपल्याला तेवढं काही माहिती नाही आहे. पण ती जे काही व्हिडिओमध्ये सांगते त्याबद्दलची खरंच दुःख वाटते त्या गोष्टीचं. आणि दुःख वाटण्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. सगळं लटकलेलं आहे. दुःख वाटण्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते की कोणाच्याही पोरीच्या नशिबी असं दुःख नको यायला. ती माझी असो, दुनियाची असो, गरिबाची असो की अमिराची असो, जे काही सुख आहे ते नवरा जवळ असल्यावरच येतं. असं नाही की नवरा राहिलाच पाहिजे म्हणून सोबत, पण हां, जे काही आहे त्याचं घर तो जवळ असणे गरजेचं आहे. आता मी ती भाषा वापरणार नाही की सोबत राहण्याचा अर्थ म्हणजे काय म्हणून, ठीक आहे, तुम्ही स्वतः समजू शकता. पण कसं आहे ना, आता त्यांचं 7-8 वर्ष लग्नाला झाले आणि मुलं बाळं नाही आहे. जर तो माणूस जवळ राहत नाही तर त्या बाईने तरी काय करावं? एक विचाराची गोष्ट आहे की कोणाच्या मुलीचा एवढाही छळ करू नये. दिसते तर तो साधाभोळा दिसते, तिच्या सांगण्यावरून मी तुम्हाला सांगते हां, की दिसतायला तर तो साधाभोळा दिसते, गण्या गणपती दिसते, पण तो मुलीचा असा छळ करत असेल किंवा त्या योगिताचा एवढा जर छळ करत असेल तर हे खूप चुकीचं आहे. पोरीबारींना आता ते स्वतः सांगतात की आमचं लग्न जे आहे ते कमी वयामध्ये झालेलं आहे म्हणून. कमी वय म्हटलं म्हणजे जे काही 18-20 वर्षाच्या वयामध्ये झालेलं आहे ते त्यांचं लग्न झालेलं आहे. आता अशा वेळेला जर पोरीला नवऱ्याचा सपोर्ट नसला तर त्या पोरीनी करावं काय? आणि माहेरामध्ये भाऊ पण एवढे चांगले स्ट्रॉंग नाही आहे की चांगले कामधंद्याचे नाही आहे की जेणेकरून बहिणीचा सांभाळ करतील म्हणून. आई पण म्हातारी आहे, ती पण शेतातले कामं करते. आतापर्यंत तर त्यांच्या कामाचं काही नावनिशाण नव्हतं, पण आता सध्या करते आहेत ते लोकं 1.5-2 महिन्यापासून. आणि ही चांगली गोष्ट आहे, करायलाही पाहिजे होतं आणि याच्या आधीपासूनच करायला पाहिजे होतं त्यांनी नेमकं, पण हे सुरुवात त्यांनी आतापासून केली. हे तर फार आधी करायची वाटते ते कामधंदे, पण जेव्हापासून सोशल मीडियावर आले तेव्हापासून त्यांनी कामाचं काही प्रमाणामध्ये नाकारलेलं होतं. कधी कधी जायचे, कधी कधी नाही जायचे, अशी त्यांची जीवनाची गाथा होती. आता नेमकं काय झालं ना की ही मुलगी 4 दिवस तिथे राहते सासरी नवऱ्याकडे आणि 4 दिवस इकडे राहते. तोही लबाड माणूस, दिसायला तर साधा दिसते एकदम चिंपाजी, आणि कारस्थानी पाहिले तर असे करते. तो पुण्याला जाऊन पळल कधी, तर मी पुण्याला चाललो, तर कधी काही, तर कधी मी इथे राहतच नाही, तर कधी कशावरून भांडणं, कधी कशावरून भांडणं करते. आणि पोरीबारीला हे खूप दुःखाची बाब आहे. माझ्या मते तरी दुःखाची बाब आहे. आता कोणाला असं वाटेल की नाही चुकी तिची आहे, किंवा कोणाला असं वाटेल की चुकी त्याची आहे, तर हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आता ती मला वाटते जवळजवळ तिला झाले 3 आठवडे झाले ती माहेरी आहे आणि नवरा आतापर्यंत गेला होता पुण्याला आणि आता तो पुण्यावरून आला आणि तिला घेऊन जातो आहे बोलला, घेऊन जातो आहे बोलला आणि ती आता सासरी चाललेली आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल आणि मी योगिताला पण तेवढंच सांगेल की बघ, सासरी राहणं कधीही बरं, कधीही परवडते, पण तिथे प्रेमानं आपलं मन जाणून घेणारे लोकं पाहिजे. म्हणून कधीही मुलीच्या जातीला मी हे म्हणणार नाही की नाही तू सासरं सोडून माहेरीच राहा किंवा माहेरी राहिल्यानं तुझं सगळं चांगलं होईल म्हणून कधी मी असं सांगणार नाही. कारण मी पण एक आई आहे आणि मला पण या गोष्टीची कल्पना आहे. सगळ्यात पहिले तर मी एक स्त्री आहे आणि स्त्रीची कल्पना आपल्याला राहते. माहेरी राहिल्यावर पोरी यांची इज्जत होत नाही. नवरा कसाही असो, तो कसाही असो, पण त्याच्यासोबत राहिल्यावर बाईची इज्जत वाढते. हे मीच नाही म्हणत, हे जमान्याचाच नियम आहे. तर कसं ना, जेव्हा मी तिचा आज व्हिडिओ पाहिला की मी माहेरी जात आहे म्हणून, तर मी सासरी जात आहे म्हणून, तर मला खरंच खूप वाईट वाटलं. ती 3 आठवडे राहिली, कसे काही करेल काना आचार्याच्या कामाला जायची ती स्वयंपाकाच्या, आणि ती कधी कुठलं काम करायची तर कधी कधी घरीच राहायची, तिच्या मनात आलं तेवढं काम करायची. पण यूट्यूबवरती सक्रिय आहे ती, नेहमी यूट्यूबला राहते ती आणि ती व्हिडिओ बनवते. त्याच्यामार्फत तिला 2-4 जे काही अमाऊंट तिला भेटते ती अमाऊंटमध्ये ती आपलं कसंबसं भागवते. तसंही तिचा नवरा एक दिवस जातो कामाला, एक दिवस जात नाही. तर हे खूप दुःखाची बाब आहे. आणि मी तिला एवढंच सांगेल की मुलगी कोणाची असो, सासरी राहिलेल्या मुलीला मान मिळतो आणि माहेरी राहिलेल्या मुलीला अपमान मिळतो. आज तुझे भाऊ चांगले आहेत, तुला 4 दिवसासाठी चांगले बोलतील, राहा राहा बोलतील, तू त्यांची सोय करशील, डब्याची सोय करशील, भावाची म्हणा, आईची म्हणा, वहिनीची मदत करशील, तेवढे दिवस तुला ते चांगले बोलतील. आणि ज्या दिवशी त्यांनी तुनी मदत केली नाही त्यांची किंवा तुम्ही त्यांचे काम ऐकलं नाही, तर त्या दिवशी तुला ते बोलतील. आणि मुलीला कधी पण आईवडिलांकडल्यांचं बोलणं कधीही पटत नाही.
सासरी कोणी कितीही बोलत असलं तर बाईची जात एक कान सैरा एक कान बहिरा करते. जितके दिवस ऐकावंसं वाटलं तितके दिवस ऐकते, पण माहेरच्या लोकांचे बोल ऐकणं होत नाही. तर खरंच योगिता, तू खूप छान केलं आणि तू तुझ्या नवऱ्याला सुधरवण्याचा खूप प्रयत्न कर. देवाने दिलं तर एखादं मूल झालं तुला तर नक्कीच तो सुधरून जाईल, असं तरी मी देवाचरणी प्रार्थना करू शकते तुझ्याबद्दल. आणि तू खूप खरंच छान केलं की तू नवऱ्यासोबत चालली गेली. त्याला थोडंसं समजुती घाल, तू बरीपैकी समजू शकते आणि समजुती घालू शकते. खरं म्हटलं तर तुझं काय खरं आहे, भांडणं खरं आहे की तुझा नवरा खरं बोलतो की खोटं बोलतो, की खोटं भांडणं करतो की खरं भांडणं करतो, यातलं मला काही माहिती नाही. आणि मी खरंच सांगते, एक 1.5-2 महिने झाले मी खरंच यूट्यूबला इतकी ॲक्टिव्ह नाही आहे, पण जेव्हा मी कोणाचे व्हिडिओ बघितले की त्यावर मी माझा थॉट देत असते. असाच एक व्हिडिओ मी आज हिचा बघितला आणि मला त्याबद्दल खूप चांगलं वाटलं की तू सासरी जात आहे, जा, दोन कामं तू करू शकते, तू कर. आणि तुझ्या गावामध्ये जर कामं नसेल तर कुठलं तरी शिलाईचं काम तू चांगल्या पद्धतीने करू शकते. ते पण तुझ्याच्याने जमत नसेल किंवा गावामध्ये तेवढी शिलाई कोणी देत नसेल तुला ब्लाऊज शिवायचे, तर तू कुठलं तरी एखादं चांगलं काम निवड किंवा यूट्यूबलाच तू चांगले चांगले व्हिडिओ टाक. चांगले तू आता लोकं पापड्या कुरड्या हे सुद्धा विकतात, आलिवे तर ते सांडगे म्हणतात तुमच्या इकडे, ते सांडगे पण तू बनवून विकू शकते, त्याचा पण बिझनेस चांगला आहे. आणि कसं ना, तुझ्या नवऱ्याला पण मदत होईल तेवढी, तुला पण मदत होईल. तिखट मसाला हे पण तू विकू शकते आणि तू आपल्या नवऱ्याचा संसार कर. तुझ्या देवाने जर तुला दिलं तर तुला बाळ नक्कीच होईल आणि तुझं घर भरून जाईल या सगळ्या गोष्टीने, तुझे दुःखही दूर होतील. तर खरंच मला खूप छान वाटलं. आणि तू नवऱ्याच्या घरी राहिलेली जास्त चांगली आहे. 4 दिवसाचं आहे, कारण तुझ्या माहेरचे लोकं पण इतके सक्षम नाही आहे की तुला आयुष्यभर पोसून घेतील म्हणून. त्याच्यामुळे त्याला समजून समजून तुम्ही लोकं तिला पाठवलं, हे फार चांगलं केलं. आणि त्या रताळ्याला पण थोडंसं समजायला पाहिजे की आपण कोणाच्या मुलीसोबत असं छळ करायला नको आहे, कारण आज जर आपण कोणाच्या मुलीचा छळ करू, आपल्यालाही बहिणी राहील, मुलगी होईल, आज ना उद्या मुलगी झाली, मुलगा झाला, जे काही झालं तुमचे नशिबाने, तर तुम्ही तिचा छळ मांडला तर तुम्हाला पटेल का? मग तुम्ही कशाला कोणाचा छळ करता आहेत? जिंदगी 4 दिवसाची आहे, चांगले जगा, नवरा बायको म्हणून खुशी खुशीने राहा आणि तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप उन्नती हो, हीच मी देवाचरणी प्रार्थना करेल आणि खरंच तुम्ही सक्सेसफुल व्हाल. धन्यवाद. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कसा नाही हे कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर धन्यवाद.